नमस्कार, मी प्रमोद बाळासाहेब जाधव, बायोफॅक्टर कंपनीकडून आपणा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे पैठण तालुक्यातील vihamandwa या गावात. दादा, आपलं नाव काय?
पंकज भागवत गाभूड, vihamandwa.
Mobile number?
7972296203.
दादा, आपण आपल्या कंपनीचं बायोक्सेल त्रिओ हे रासायनिक खतासोबत ऊस पिकासाठी वापरले, त्याचे रिझल्ट कसे आले हे आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
बरोबर. अच्छा, रिझल्ट खूप छान आले. ज्यावेळेस यूज करायच्या त्यावेळेस ऊस आहे का म्हणजे गेल्यासारखा होता, पण नंतर हा बायोफॅक्टर आणि सोबत आपलं 10-26 यूज केलं त्याचा रिझल्ट इतकं खूप छान आले की तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप छान रिझल्ट आले.
बर.
तुम्ही आधी किती वापरलं होतं आणि त्याच्यानंतर किती वापरलं ते पण सांगा एकदा, तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर.
अच्छा, आधी मी फक्त एक का दोन गोण्या वापरलं सर.
<laughs>
बर.
नंतर तर मग मी असं केलं की माझ्यासोबत कमीत कमी 10 ते 15 शेतकऱ्यांनी 10 ते 20 गोण्या घेतल्या.
10 ते 20 ग्राम.
हो,
जेव्हा तुम्हाला अनुभव आला तुम्हीही घेतल्या आणि तुमच्या मित्रपरिवारांनी पण.
त्यानंतर बरोबर खूप म्हणजे, आणि यांनी पण घेतलं, यांनी पण
बर,
तर तुम्ही मग परत त्यानंतर तुम्ही कोणत्या कोणत्या पिकाला वापरले आणि त्यात पण तुम्हाला काय बदल दिसायला?
कपाशीला वापरलं, तुरीला वापरलं, ऊसाला वापरलं, डाळिंबाला पण वापरलं.
हां, तर कपाशीमध्ये काय बदल दिसून आला तुम्हाला?
कपाशीमध्ये मला 8 दिवसामध्ये का 5 दिवसामध्ये इतका बदल हे केला की कमीत कमी 1 फूट असेल त्यावेळेस मी टाकलं होतं, आता कमीत कमी 4 ते 5 फूट आसपास गेली समजा.
आणि ऊसामध्ये आणखी तुम्हाला पेऱ्यातलं अंतर, कांडीचं साईज किंवा मग पानामध्ये काय बदल झाला हे तर आपल्याला दिसतोच, परंतु <laughs> तेच ना, पानाचा आकार आधी कसा होता किंवा त्याच्यानंतर कसा झाला?
नाही नाही, खूप म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटी आली खतामध्ये, खूप छान क्वालिटी आणि ग्लेरिंग खूप आली याच्यामध्ये, खूप आली.
ग्रेनरी खूप आली.
हां.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.